बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
महावितरणच्या स्मार्ट मीटरच्या विरोधात गेल्या 6 महिन्यापासून वारंवार लोकांच्या तक्रार आहेत. त्याचबरोबर या स्मार्ट मीटरचे 2 महिन्यापासून बिलं आल्यानंतर लोकांच्यामध्ये जास्त रोष आहे, कारण का बिलं दुप्पट तिपटीने यायला लागली आणि MSCB आर्थिकपणे या सगळ्या प्रकरणाकडे बघतंय. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या बाबतीत सोलर सक्ती असेल किंवा ज्यांना 7.5 HPच्या खालची जी लोकांना शासनानं जे वीज माफी केलेली आहे त्यामध्ये 8 HP 9 HP अतिरिक्त भार लावून त्या लोकांना वंचित ठेवलेलं आहे. असे बरेच महावितरणचे जे प्रश्न आहेत ह्या सगळ्यांच्या बाबतीत 1 तारखेला इथं मोर्चा काढायचा आता आम्ही सगळ्या सर्वपक्षीय नेत्यांनी ठरवलेलं आहे. आणि ज्या ज्या लोकांच्या या महावितरणच्या विरोधात तक्रारी असतील त्यांनी 1 तारखेला 12 वाजता या महावितरणच्या कार्यालयात यावं आणि या मोर्चाच्या माध्यमातून राज्य शासनाला आपल्याला एक मेसेज देता येईल की शेतकऱ्यांच्यावरही सोलर सक्ती करता येणार नाही, शेतकऱ्यांना ह्या योजनेपासून वंचित ठेवता येणार नाही. आणि त्याचबरोबर अदानीच्या बाबतीत स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवली तर हा तालुका शिरोळ तालुका हा खपवून घेणार नाही. आणि ज्या लोकांना स्मार्ट मीटरची बिले आलेत त्या लोकांनी अजिबात न बिलं भरता मागच्या वर्षीचं जे बिल आहे त्या पद्धतीनं भरावं. ह्या सगळ्या मागण्या आम्ही आता इथं केलेल्या आहेत. पण ह्या अधिकाऱ्यांची मानसिकता हे सगळं ऐकून घेण्याची अजूनही नाही, म्हणून यांनासनी ह्या मोर्चाच्या माध्यमातून ह्या सरकारपर्यंत आपला सगळा मेसेज पळवण्यासाठी सर्वांनी 1 तारखेला 1 वाजता मोठ्या संख्येनं ह्या महावितरण कार्यालयात यावं असं आमचं आव्हान आहे.